नमस्कार, जय हरी. शेंदुर्णी नगरपंचायतच्या अधिकृत उमेदवार आहे मी. वार्ड क्रमांक 16, युवराज प्रभाकर शिनकर.
निशाणी?
माझी निशाणी आहे मशाल. उद्धव बाळासाहेब ठाकरे या निशाणी यांच्यावरती मी लढतोय.
कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेचे कार्यकर्ते आम्ही आहेत. आणि मागच्या 10 वर्षात ह्या लोकांनी नुसते रस्ते खाल्ले.
काय काय खाल्लं सगळं सांगा.
सगळे रस्ते खाल्ले, गटारी काय, संडाशी काय, चार चारदा रस्ते खोदले, त्याच्यावर नियंत्रण नाही. कुठं कुठं काय काय झालं हे तेच सांगू शकता आपण. आता कसं आहे, आपल्याला बोलता नाही येत जास्त. ह्यांना काय करायचं, आपल्याला फक्त त्यांची जागा दाखवायची. त्यांची जागा एकदा त्यांना दाखवली, त्यांना कळण की बाकीचे काय ते तर डायरेक्ट सांगत होते, हो विरोधकच नाही या शेतवाडीमध्ये, आपण डायरेक्ट बिनविरोधच करू. एक खंत आहे त्यांना, अशी खंत आहे की विरोधकांची एकही त्यांना ते माघार घेता नाही आली. विशेष म्हणजे माघार त्यांना घेता नाही आली एका बी विरोधकाची. विरोधक इतके मजबूत आहे सर्व. आमची महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढत करतोय.
ज्वलंत प्रश्न काय की जे सोडवले पाहिजे?
आता तर समजा पाण्याचा मोठा प्रश्न आहे. 12-12 ते 13-13 दिवस पाणी येत नाही हो. प्रश्न तो आहे, पाण्याचा आहे. आरोग्य आहे, गाड्या भेटत नाही. गाड्या तिथं लागेल राहता, कोणाच्या जिनात असतात, कुठे असतात, गाडीसुद्धा भेटत नाही हो. ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स मिळत नाही.
ॲम्ब्युलन्स मिळत
ॲम्ब्युलन्ससाठी असे प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे ॲम्ब्युलन्ससाठी. तर महिलांची शौचालय तर अजून समजा ते पाणी राहत नाही.
महिलांच्या शौचालयाची काय परिस्थिती?
शौचालय तयार केलं पण पाणी राहत नाही, हा एक मोठा प्रश्न आहे. त्या बिचाऱ्या बाया मावल्या ते डबे घेऊन जातात. महिलांची तर फार बिकट परिस्थिती करून टाकली त्यांनी शौचालयामध्ये.
इथे बऱ्याच शैक्षणिक संस्था आहे, व्यापारी पेठेचं गाव, तर बस स्थानकाची परिस्थिती काय आहे?
बस स्थानकावर तर गाडी फिरत नाही हो. आता नुसती तिथं गाडी टर्न करायला लागली, छोटी गाडी करणं ते बसचा लय प्रश्न दूर होऊन जातो, बस टर्न होत नाही. म्हणजे गावातले भरपूर प्रश्न आहे, आपल्याला जास्त बोलता येणार नाही त्या विषयावरती. हे असं आपलं कामकाज चालू आहे, धीरे धीरे करतोय आपण त्यांचं काय ते. आणि आपण निवडून आल्यावर रस्ते, पाणी हे जे सर्व आहे हे आपण नक्कीच तयार करून देऊ. हे सर्व सुविधा सगळ्या आपल्या शेंदुर्णी ग्रामपंचायतच्या मार्फत आपण त्यांना देऊ, सगळ्या पब्लिकला देऊ बिचाऱ्यांना.
बरं, मागील काळात महिला राज्य होतं, महिलेच्या हातात कारभार होता, पण दुसरेच व्यक्ती तिथे काड्यावर ओढत होते असं काही?
दुसरेच तिच्या महिलांच्या याच्यातच ते कार्यभार होता सगळा. आमची ताई होत्या त्या, हा, नामधारी महिला.
महिला नामधारी महिला होत्या.
बाकीचं सर्व ते त्यांचे त्यांचे ते करायचे.
सूत्रधार कोण होता?
आता मूळ सूत्र म्हणजे गोविंद शेठ अग्रवाल ते भाऊ आहेत.
असं ऐकलं की मनमानी कारभार झाला,
मनमानी कारभार झाला वा असं चाल, म्हणजे जसं चाललं तसं. स्वतः मला त्यांनी सांगितलं, मागच्या टायमाला माघार घेतली मी, मला तर डायरेक्ट बदनाम करून टाकलं तो की यांनी पैसे खाल्ले म्हणे. आणि मला त्यांनी शब्द दिला होता की मी तुम्हाला कुठल्याही करिष्ठ स्टार्टमध्ये, क्रॉपमध्ये, स्वीकृतमध्ये घेऊ. मला नाही घेतलं त्यांनी. म्हणजे स्वतः हुकुमशाही.
तुम्हाला राजकारणात समाजसेवेसाठी यायचं का स्वतःचं अस्तित्व?
नाही, समाजसेवेसाठी आपल्याला राजकारणात यायचंय. स्वतःचं अस्तित्व आपल्याला नकोच आहे. स्वतःचं अस्तित्व आपल्याला पाहिजेच नाहीये.
आपल्याला राजकारण करायचं समाजसेवेसाठीच.
आता इथे ऐकलं की ऑफर आहे भाजपाकडून मोठी, माघार घ्या, हे करा.
त्यांची ऑफर होती, पण माझ्यापर्यंत ते आलेच नाही. त्यांना माहिती आहे याच्यापर्यंत जायची गरजच नाही. मागच्या टायमाला त्यांना आलं होतं माझ्याकडे तर त्यांनी पैसे घेतले असा आरोप केला होता, म्हणून मी या टायमाला त्यांच्या बळी पडलो नाही.
तुम्हाला बदनाम बदनाम करायचा प्रयत्न केला.
बदनाम करायचा प्रयत्न केला, माझ्यासारख्या गरीब माणसाला बदनाम करायचा प्रयत्न केला, म्हणून मी त्यांच्याशी आता ह्या टायमाला बिलकुल बळी, माझ्यापर्यंत आलेच नाही, येऊच शकत नाही ते आता.
पण धनशक्ती विरोधात जनशक्तीचा लढा आहे कशा?
माझ्यापर्यंत बरोबर, तसंच धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आता.
एक प्रकारे मागे 10 वर्ष हुकुमशाही चालली.
चाललीच, नक्कीच चालली.
तुम्ही निवडून येणार याची काय?
गॅरंटी 100%. पब्लिकचा सपोर्ट आपल्याला आहे, जनतेचा सपोर्ट आपल्याला आहे.
आता तुम्ही शेवट तुमची निशाणी घेऊन जनतेला काय संदेश द्या तुम्हाला निवडून देण्यासाठी?
जनतेला आपण एकच संदेश देऊ, तुमचं सगळं आरोग्य आम्ही सुखात ठेवू. आरोग्याला तुम्हाला कुठला धोकादायक भेटणार नाही.
अडी अडचणी सोडून.
अडी अडचणी सोडू, तुमच्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध करू, ॲम्ब्युलन्सचं तुम्हाला अडचण होणार नाही अशी आपण त्यांना ग्वाही देतो. तुमच्या माध्यमातून, टीव्हीच्या माध्यमातून आपण त्यांना सांगू इच्छितो की सर्वांना आपण सुखसुविधा पुरवू. फक्त भगवंताच्या कृपेने आपण ते जाणार.
मतदान करा.
त्रिविक्रम भगवान की जय. जय हरी, जय हरी.